लग्नाची बेडी या मालिकेच्या 25 एप्रिलच्या भागामध्ये आता इकडे शकुंतला सांगत असते, बघितलं तुमचाच हा अधिकारी, याने या गुन्हेगाराला सोडवलंय, याला आत्ताच्या आत्ता अटक करा. यावरती सिनियर ऑफिसर चिडतात, राघव तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, सिंधूला मी फरार घोषित करत आहे आणि लवकरात लवकर जर तू तिला शोधून नाही आणलंस तर मात्र मला तुझ्यावरती पण ॲक्शन घ्यायला लागेल, तुला सुद्धा सस्पेंड करायला मी पुढे मागे बघणार नाही, असं म्हणत पोलीस आता इकडे धमकी देतात अधिकारी हे आता राघवला. राघव म्हणतो माझी गोष्ट तरी ऐकून घ्या, सिंधूने खरंच काही केलेलं नाहीये, असं म्हणत तो आता समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये ऑफिसर नसतात. ते सांगतात लवकरात लवकर सिंधूचा शोध घे, नाहीतर मात्र वाईट परिणाम होतील, असं म्हणत राघवला काही क्षणाची मुदत देत आता मात्र सिंधूला शोधण्यासाठी सांगितलं जातं. इकडे आता सिनियर ऑफिसर शकुंतलाला आश्वासन देतात, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, या सगळ्यामध्ये मी स्वतः जातीने लक्ष घालेन आणि तुम्हाला या प्रकरणाची अपडेट देईन, फक्त तुम्ही शांतता ठेवा, असं म्हणत ते आता इकडे शकुंतलाला आश्वासन देत असतात. शकुंतला बरोबर आपला डाव खेळत असते आणि सिंधूला अडकवण्यासाठी सज्ज असते, पण मूर्ख शकुंतलाला हे माहीत नसतं की या डावामध्ये तीच आता अडकणार असते. आता मात्र इकडे सिंधू शेराजवळ येते. शेरा दादा, मी तुमच्यासाठी जेवण आणले. शेरा म्हणतो नाही नाही हं, मी इथे जेवण जेवत नाही. त्यावरती आता मात्र सिंधू म्हणते म्हणजे फक्त तुम्ही कामच करता, जेवण इकडे जेवायचं नाही म्हणजे ही कुठची तरा? यावरती शेरा म्हणतो नाही नाही, बाईसाहेबांचा आदेश मी मोडू शकत नाही, तू हे जेवण घेऊन जा. यावरती सिंधू म्हणते हे कसं, तुमच्यासारखा रांगडा गडी इथे काम करणार आणि जेवणार नाही, मला काही हे पटत नाहीये, तुम्ही चार घास खाऊन घ्या बरं, मी आणलेत म्हणून तरी खाऊन घ्या, असं म्हणत सिंधू आग्रहाने शेराला खायला घालते आणि प्रेमाने त्याच्याशी बोलायला लागते. प्रेमाने शेरा पाघळतो आणि सिंधूच्या हातचं खायला तो घेतो सुद्धा. आणि त्यावेळेला सिंधू म्हणते मला ना हा कागद गावला कुठेतरी, म्हणजे खरं सांगू तर हा कागद आहे ना, हा मी बघितला, म्हणजे अमेरिकेला असतात का शकुंतला देवीचा मुलगा? यावरती शेरा म्हणतो म्हणजे तू शिकलेस का? सिंधू म्हणते नाही हो, म्हणजे 8वी पास आहे मी, तशी मला येतं लिहिता वाचता. कुठं चाललाय, अमेरिकेला आहे का तो? यावरती शेरा म्हणतो नाही नाही, तो आहे इथेच, पण आत्ता तो अमेरिकेला जाणार आहे. यावरती सिंधू म्हणते असं आहे काय, अमेरिकेला चाललाय, मग आता तिकडे त्यांच्या खाण्यापिण्याची सोय, तुम्ही एक काम कर ना शेरा दादा, मला अमेरिकेला पाठवा ना, मी तिकडे त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करेन. मी एक काम करते, या तिकिटावरती मीच जाते तिकडे अमेरिकेला आणि तिकडे सगळं बघते म्हणजे त्या मुलाचं. यावरती इकडे चिडलेला शेरा म्हणतो असं नसतं काय, तुला कळतंय का, हे असं काही करताच येत नाही, म्हणजे ज्याचं तिकीट आहे ना त्या तिकिटावरती तोच जाऊ शकतो, त्या तिकिटावरती दुसरं कुणी कुणी जाऊ शकत नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. सिंधू म्हणते असं आहे का, अहो पण मी तर गावावरून आले ना, ते माझ्या धम्याच्या तिकिटावरती.
यावरती आता तो शेरा म्हणतो, तुला माहिती आहे का अगं, हे सगळं आपल्या हे काम नाही आहे. म्हणजे आपण साधी भोळी गरीब माणसं, 65,000 रुपये तिकीट असतं, 65,000 रुपये, कळतंय का तुला? अगं आपण नाही, हे आपण परवडत नाही हे आपल्याला, ही मोठ्या लोकांची कामं. यावरती सिंधू म्हणते, या बाया, मला तर फिरायला जाम आवडतं. यावरती शेरा म्हणतो, काय सिंधू तुला फिरायला आवडतं? मी तुला फिरायला घेऊन जाईल, काळजी करू नको सुजाता, मी तुला फिरायला घेऊन जाईन. असं म्हणत शेराला सिंधूने आता जे जेवण दिलेलं असतं त्याच्यात जो भांग टाकलेला असतो तो चढलेला असतो आणि आता तो काहीतरी नशेमध्ये बरळत असतो. सिंधू याच गोष्टीचा फायदा घेते आणि शेरा दादा खरंच मला फिरायला घेऊन जाल का? शेरा म्हणतो, तर तर मी तुला फिरायला घेऊन जाईन. असं म्हणत शेरा सिंधूचा हात पकडतो आणि तिथेच लुडकतो आणि खाली पडतो. सिंधूचा प्लॅन यशस्वी होतो. शेराला बेशुद्ध केल्यावरती सिंधू आता विचार करते, काहीही घडलं तरी ताबडतोब मला आता मात्र शोधायला पाहिजे कुठे आहेत ते आरुष आणि अन्वी, कारण या सगळ्यामध्ये शेरा त्यांना एअरपोर्टला घेऊन जाणार असतो हे पण तिला समजतं आणि कसं काय या सगळ्यामध्ये मार्ग काढू सिंधूला काही कळतच नसतं. सिंधू खूप बावरते आणि घरामध्ये जे कानाकोपरे शोधता येतील ते कानाकोपरे शोधून आता तिला लगेचच त्या दोघांना शोधायचं असतं. इकडे तिकडे पाहते, एक कुलूप तोडते आणि ती आत येते, पाहते तर काय, इकडे आता आरुष आणि अन्वी दोघं जण असतात. सिंधू येऊन त्यांना मिठी मारते. सिंधू मिठी मारते आणि तुम्ही दोघं जण इथे? यावरती अन्वी म्हणते, मला माहिती होतं सिम्मा तू आम्हाला सोडवायला येणार म्हणजे येणारच. खरं बरं झालं तू आलीस ते. खरं सांगू का, मला खूप टेन्शन आलं होतं. सिंधू म्हणते, आता मी आले ना, तू काळजी करू नकोस. असं म्हणत सिंधू तिला मिठी मारते. त्यावरती तिकडे शेरा येतो आणि म्हणतो, मला माहिती होतं की तू सुजाता नाही आहेस, तू सिंधू आहेस ते, मी पण नाटक करत होतो. आता शेराने जरी हे नाटक केलं असलं तरी शेरा सिंधूला समर्थपणे मदत करणार असतो. पण तोपर्यंत रुक्मिणी इकडे रत्नपारख्यांच्या घरी असताना शकुंतला येते आणि म्हणते, माहिती आहे का तुमच्या या पोलीस मुलाने काय केलंय ते, त्याने एका गुन्हेगाराला पळवून लावलंय. यावरती रुक्मिणी काही बोलायच्या आधी राजश्री म्हणते, तुम्ही कितीही काही बोललात ना तरी माझ्या मुलावरती माझा कायमचा विश्वास आहे, तो असं काही करणार नाही, कोणत्याही गुन्हेगाराला तो पळवून लावणार नाही, मला खात्री आहे. यावरती मग मात्र शकुंतला म्हणते, घ्या ह्या आंधळ्या आईचा आंधळा विश्वास. अहो यांनी आपल्या एक्स बायकोला, एक्स वाईफला पळवून लावलेला आहे, ती गुन्हेगार होती ना जेलमध्ये, तिला कसं काय पळवून लावलं? यावरती आता राजश्री चिडते आणि म्हणते, ती गुन्हेगार नाही आहे, मुळात कायद्याने तिला अजूनही गुन्हेगार सिद्ध केलेलं नाही आहे, ती गुन्हेगार नाही आहे, तुमच्या मनाला जे येईल ते तुम्ही बोलू नका. सिंधूचा गुन्हा अजून सिद्ध व्हायचा आहे ना, अजूनही सिंधूला गुन्हेगार ठरवण्याचा तुम्हाला अधिकार दिलेला नाही आहे, कोर्टाने अजूनही सिंधूला गुन्हेगार नाही ठरवलं, फक्त संशयित आहे ती. यावरती रुक्मिणी आता म्हणते, खबरदार शकुंतला, तू इथे येऊन तमाशा केलास तर. शकुंतला म्हणते, तमाशा काय तमाशा, तुम्हाला माहिती आहे का, पोलिसांनी सिंधूला फरार आरोपी म्हणून घोषित केलंय. सिंधू फरार आरोपी म्हणून आहे आणि तुमचा हा मुलगा हा सस्पेंड व्हायच्या वाटेवरती आहे. रुक्मिणी म्हणते, काय बोलतेस तू? यावरती शकुंतला म्हणते, हो, याची वर्दी आता पोलीस हिरावून घेणार आहेत. यावरती राघव म्हणतो, जरा जबरदस्ती बोलू नका, काहीही बोलू नका, तोंड सांभाळून मर्जी माप बोला. राजश्री म्हणते, काय रे राघव, सिंधूला का फरार घोषित करण्यात आलं? यावरती राघव म्हणतो, आई तू काळजी करू नको, सिंधू निर्दोष आहे आणि हे लवकरच सिद्ध होईल. असं म्हणत राघव आता राजश्रीला समजवत शकुंतला म्हणते, अरे वा, म्हणजे अजूनही गिरे तो भी टांग उपर. सिंधूने किडनॅप केलंय, ती जेलमधून तुला सोडवून लावलेस, तरी ह्यांचं अजून हेच चाललंय. ते काही नाही, ही वर्दी घालायचा तुला अधिकार नाही. असं म्हणत ती राघवच्या वर्दीवरती हात घालून त्याचे स्टार काढण्याचा प्रयत्न करते. इथेच राघवचं डोकं ठणकतं. राघव खूप चिडतो आणि खबरदार, आत्तापर्यंत एक बाई म्हणून मी तुझा ना सन्मान करत होतो, पण आज आज नाही, तू सगळ्या सगळ्या लिमिट्स क्रॉस केल्यास, पण खबरदार जर माझ्या वर्दीला हात लावलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत राघवने शकुंतलाचा तिथेच कार्यक्रम केलेला असतो आणि खबरदार माझ्या वर्दीला हात लावलात तर असं म्हणत तिचा हात जोरदार पिळलेला असतो. शकुंतलाला काही कळायच्या आत राघव म्हणतो, बाई आहात म्हणून आत्तापर्यंत मी गप्प बसलेलो आहे, पण आत्ता नाही, तुम्हाला योग्य तो मी धडा शिकवणार. शकुंतला म्हणते, अच्छा म्हणजे हे असं आहे का, मग जा सिंधूला पकडून आण. कुठे आहे सिंधू सांग मला. राघव विचार करतो, आत्ता जर का सिंधूबद्दल मी काही बोललो तर मात्र ही बाई लगेचच अपडेट घेईल आणि सिंधूला प्रॉब्लेम होईल त्या दोघांना शोधण्यासाठी. मला काही काही बोलता कामा नये आणि म्हणून राघव गप्प बसतो. त्यावरती इकडे शकुंतला म्हणते, याच्या गप्प बसण्यातच आता याचा दोष लपलेला आहे, याला मी असं तसं सोडणार नाही, मी याची वर्दी उतरवणार. देशाचा सुजाण, देशाचा एक नागरिक म्हणून मला हे करणं भाग आहे. असं म्हणत शकुंतला पुन्हा एकदा त्याच्या वर्दीवरती हात घालते. मग तिकडे सिंधू येते, खबरदार. यावरती राघव म्हणतो, सिंधू तू इथे? यावरती सिंधू म्हणते, हो, कारण ज्या वेळेला मला गरज असते तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहता ना, आज तुम्हाला गरज आहे, त्यामुळे तुमच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचा मला अधिकार आहे. तितक्या शकुंतला म्हणते, तू अधिकाराच्या गोष्टी करू नकोस, तू माझ्या आरुषला आणि अन्वीला किडनॅप केलंयस, त्यामुळे तू आरोपी फरार घोषित आहेस. यावरती आता सिंधू म्हणते, कोण? आरुष आणि अन्वी किडनॅप झालेत? कसे काय किडनॅप झालेत? यावरती आता चिडला रत्नाकर म्हणतो, हे बघा शकुंतला देवी, तुम्ही कुणाचीही वर्दी उतरवू शकत नाही, तो तुम्हाला अधिकार नाहीये. शकुंतला म्हणते, का आता सगळेच हे काय पोलिसाचं घर झालं की काय? यावरती रत्नाकर म्हणतो, एक रिटायर्ड मेजर म्हणून मला सगळे कायदे कानून माहिती आहेत, तुम्ही कोणाचीही वर्दीला असा हात लावू शकत नाही. सिंधू म्हणते, खरं तर आरुष आणि अन्वी किडनॅपच झाले नाही आहेत. यावरती मग मात्र इकडे राजश्री म्हणते, सिंधू कुठे आहे अन्वी? मला अन्वीची खूप काळजी वाटते. सिंधू म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका. सिंधू म्हणते, आई अन्वी सुखरूप आहे. त्यावरती राजश्री म्हणते, पण ती कुठे आहे? आणि तेवढ्यात अन्वी आणि आरुष समोर उभे राहतात. आता मात्र सगळेजण हादरतात. हे दोघं जण इकडे कसे काय म्हणून शकुंतला जास्त हादरते. शेराने मदत करत मात्र आता आरुष आणि अन्वीला बाहेर काढण्यासाठी मदत केलेली असते आणि या सगळ्यामुळे आरुष आणि अन्वी बाहेर सुखरूप आलेले असतात. दोघा जणांना बाहेर पाहून आता मात्र शकुंतलाच्या पायाखालची जमीनच हादरते. शकुंतला म्हणते, तुम्ही दोघं? यावरती आरुष म्हणतो, हो आईसाहेब, मी आलेलो आहे. तुम्ही आम्हाला अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होतात, पण या सगळ्यामधून आम्ही सुटून बाहेर आलोय आणि सुखरूप बाहेर आलोय. आईसाहेब, धक्का बसला का तुम्हाला? असं म्हणत आरुष अन्वी धमाकेदार एंट्री करता शकुंतलाच्या पायाखालची जमीन हादरते. मग मात्र आरुष आणि अन्वी घडलेला सगळा प्रकार घरच्यांच्या समोर सांगतात. कसं शकुंतलाने किडनॅप केलं, कसं शकुंतलाने अडकवलं, हे सगळं ऐकल्यावरती मग मात्र आता इकडे रुक्मिणीचं डोकं सटकतं. रुक्मिणी सांगते, राघव, मी तुला विनंती करते की या शकुंतलेला अटक कर. हिने माझ्या नातीला आणि नात जावयाला किडनॅप केलेला आहे आणि जी काय साक्ष द्यायची ती साक्ष मी द्यायला तयार आहे, फक्त हिला अटक कर. शकुंतला गडबडते. त्याच वेळेला आरुष म्हणतो, हो, मी आईसाहेबांच्या विरुद्ध साक्ष द्यायला तयार आहे. आईसाहेबांनी आम्हाला दोघांना किडनॅप करून ठेवलं होतं आणि त्या विरोधात मी साक्ष देईन. आत्ताच्या आत्ता तुम्ही आईसाहेबांना अरेस्ट करा. आता रुक्मिणी, आरुष या दोघांनी साक्ष दिल्यावरती शकुंतलाला अरेस्ट करण्याशिवाय राघवकडे कोणता पर्याय नसतो. शकुंतलाला अरेस्ट करताना आता मात्र खूप मोठा धमाका होणार आहे. आरुषने पण शकुंतलाच्या विरोधात साक्ष दिल्यामुळे शकुंतलाचा इगो हर्ट होतो, म्हणजे आपलाच मुलगा आपल्या विरोधात गेला, काय कमवलं आपण. पण याच वेळेला अन्वी अन्वी एका चांगल्या सुनेचं कर्तव्य करत शकुंतलाला या सगळ्यातून वाचवणार आहे आणि इथूनच शकुंतला आणि अन्वी यांचं नातं सुधारणार का? शकुंतला आणि अन्वी आता सासूसून म्हणून एकत्र येणार का? आणि हा सगळा मालिकेमधला जो गुंता वाढत चाललेला आहे तो गुंता सुटणार का? हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.